नमस्कार मंडळी, आज तुम्हाला थंबनेल वरून कळालंच असेल की मी आज चटणीचा प्रकार दाखवत आहे, चटणीची सिरीज भाग दोन. तर तुम्हाला वाटलं असेल की खोबऱ्याची किंवा पुदिन्याची चटणी आहे, हो, पण तुम्ही नेहमी करता त्यापेक्षा नक्कीच वेगळी असेल आणि माझ्या चॅनलवर तुम्हाला नक्कीच वेगळेपण नेहमीच अनुभवायला मिळेल. तर ही वेगळेपण काय, तुम्हाला तर साहित्य दिसत आहे, खोबरं, चणा डाळ, शेंगदाणे, उडदाची डाळ, पुदिना, मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण. तर तुम्ही म्हणाल की खोबऱ्याची चटणी आणि याच्यात वेगळं पण असं काय, तर आपण नक्कीच मी माझ्या चॅनलवरती तुम्हाला दाखवेन की वेगळेपण काय आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आता इथे मी एक चमचा शेंगदाणे घेतलेत, ते आपण भाजून घेणार आहोत. बारीक गॅसवर चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजेपर्यंत आपण इथे पुदिन्याची पानं वेगळी करून घेऊया. पुदिन्याची आपण पानं फक्त अशी घेणार आहोत, देठ नाही घेणार आहोत. तर नेहमी आपण पुदिन्याची चटणी करतो तर ती त्याच्यापेक्षा ही नेहमीच नक्कीच वेगळी आहे. आणि ही चटणी तुम्ही फक्त काही इडली किंवा डोशासोबतच नाही किंवा सँडविच सोबतच नाही, तर ही चटणी तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता. म्हणजे असं आपण फक्त विचार करतो की चटणी ही फक्त काय आपण इडली डोशा बरोबरच खावी, तर असं नसतंय काय. थांबा, मी जरा मध्ये मध्ये शेंगदाणे हलवते. तर छान आपले शेंगदाणे चटाचटा भाजत आहे, तोपर्यंत आपण पुदिन्याची पानं वेगळी करून घ्यायची. तर तुम्ही म्हणाल की हे नेहमीच साहित्य दिसतंय, आता ह्याच्यात वेगळे पण काय आहे, तर वेगळे पण तुम्हाला पुढे कळेलच, त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा आणि खूप छान लागते. म्हणजे ही चटणी मी म्हणजे तुम्हाला मी मागे बिर्याणीची रेसिपी दाखवली, त्या अम्मींनी अशी ही चटणी बनवलेली, म्हणजे त्या मावशींनी ही चटणी अशी बनवलेली. इथे मावशी किंवा असं काही बोललं नाही जात, अम्मीच डायरेक्ट बोललं जातं. तर त्या अम्मींच्या घरी ही चटणी आणि मी रोज खायची, ही चटणी मी भाताबरोबर रोज खायची, खूप छान लागते. म्हणून मला असं वाटलं याच्या आधी सुद्धा मी पुदिन्याची चटणीची रेसिपी माझ्या चॅनलवर दाखवलीच आहे, पण ती आपण नेहमी सेम प्रकारे करतो, तर ही थोडी वेगळ्या पद्धतीची आहे. तर मला असं वाटलं की आपण ही आपल्या चॅनलवरती नक्कीच दाखवावी. तर आपले शेंगदाणे भाजलेत बऱ्यापैकी. तर आता आपण आधी ही चमचाभर चणा डाळ घेतली ती घालूया, ती भाजून घेऊया. आता ही उडदाची डाळ आहे ती पण एक चमचा आहे, ती पण घालूया आपण. चणा डाळ आपली अर्धवट भाजत आल्यानंतर आपण उडदाची डाळ घालणार आहोत. डाळी आपल्या भाजून झाल्यात, आता ह्या सुद्धा आपण या शेंगदाण्यामध्ये काढून घेऊया. आता आपण मिरच्या भाजून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी. ह्या मिरच्या भाजून घेतल्यामुळे ह्यातला तिखटपणा किंवा चर्रशी कच्चापणा लागतो की नाही मिरचीचा, तो भाजल्यामुळे लागत नाही आणि चटणी खावीशी वाटते, अशी मिरचट लागत नाही. तर ही एक वेगळेपण आहे. आपण नेहमी चटणीमध्ये मिरची आपण डायरेक्ट वाटतो खोबऱ्याबरोबर, तर थोडी आपली चटणी मिरचट लागते, तर असं भाजल्यामुळे खूप छान लागते. मिरच्या आपल्या बघू शकता तुम्ही भाजलेल्या आहेत, त्या सुद्धा आता आपण काढून घेऊया. आता शेवटी आपण ही जी पुदिन्याची पानं आहेत ती घालणार आहोत आणि ती सुद्धा आपण थोडीशी ड्राय करून घेणार आहोत. हेच या चटणीचं वेगळेपण आहे आणि खूप छान लागतात बरं. ही अशी पुदिन्याची चटणी तुम्ही नक्की एकदा करून बघा. मला कमेंटमध्ये नक्की सांगाल की खरंच वेगळेपण लागतं शीतल. बघा आता मी मिरची भाजली तर मिरचीचा जो तिखट वास होता तो निघून गेलेला आहे, सर्व हवेमध्ये गेलेला आहे आणि मिरची छान भाजलेली आहे. तसंच त्याच पद्धतीने पुदिन्याची पानं सुद्धा गवळी गवळी भाजून घ्यायची. थोडंसं तेल घालूया आपण. आता पुन्हा ह्या ज्या मिरच्या होत्या त्या सुद्धा आपण तेलावर परतून घेऊया.
पुदिन्याची पानं, मिरच्या छान अशा तेलावर भाजून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपल्या मिरच्या आणि पुदिन्याची पानं भाजून झालेली आहेत. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे सर्व या मिश्रणामध्ये घालूया. कढीपत्त्याच्या पाल्यासारख्या असं कुरकुरीत झाला बघा. बघा किती छान पाला भाजलेला आहे आणि घरात मस्त स्वाद पण येत आहे. आता आपण हे थंड झाल्यावर मिक्सर मधून वाटून घेऊया. थंड झालंय आता मिश्रण. आता ह्याच्यामध्ये आपण ही कोथिंबीरीची पानं, लसणाच्या पाकळ्या आणि आलं घालून घेणार आहोत आणि हे जे वाटले खोबऱ्याचे तुकडे आहेत ते घालून घेणार आहोत. आता हे सर्व आपण मिक्सर मधनं वाटून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालूया, हलवून घेऊ. आता आपण फोडणी करणार आहोत. तर याच पॅन मध्ये आपण तेल घालणार आहोत एक चमचा. तेल छान ताप तापलंय आपलं. मोहरी घालूया, एक छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की इथे मी सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालूया आपण. गॅस बंद करूया. बघा काय मस्त तडका बसलेला आहे, बघू शकता तुम्ही. छान आता असं वर खाली हलवून घेऊया त्याला.
खोबऱ्याची चटणी किंवा पुदिन्याची चटणी म्हटलं तर आपल्याला वाटतं की इडली डोसा सोबतच चांगली लागते, तर तसं नाही. ही चटणी तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊन बघा, एवढी छान लागते ना की विसरून जाल डोसा इडली वडे वगैरे, भातासोबतच खायला घ्याल. ही चटणीची रेसिपी किंवा ही चटणीची सिरीज तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या चटणीला साऊथ इंडियन टच कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये.